SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. युवा उद्योजक संदीप शिंदे यांचा वाढदिवस व साई लेबर सर्व्हिस कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात. सविस्तर वृत्त असे. PL group सदस्य, महाराष्ट्र माथाडी केडर सदस्य व युवा उद्योजक संदीप शिंदे यांचा वाढदिवस व साई लेबर सर्व्हिस कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक 27 नोव्हेंबर रोजी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे व सामाजिक कार्यकर्ते नानाजी लोंढे यांच्या पुढाकाराने उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी केक कापून संदीप शिंदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा सुरुवातीला साजरा करण्यात आला. त्यानंतर साई लेबर सर्व्हिसेस या कार्यालयाची फीत कापून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
माझ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांचा आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. सुखाच्या प्रसंगात तर कोणीही धावत असतं, तू वाईट प्रसंगात धावणारी ही टीम आहे, हे केडर आहे, हा पक्ष नाही, हे संघटना नाही, हे परिवार आहे. आणि ह्या परिवाराच्या सदस्याचा, ज्यांना आम्ही आपुलकीने आमदार म्हणतो, त्या संदीपचा आज वाढदिवस. ते वाढदिवसाचं निमित्त आहे. त्या निमित्तानं एक कार्यालय असावं, आपली रोजीरोटी चालण्यासाठी एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून हे लेकरं ज्या जिद्दीनं कामकाज करतायत, पण बघताय संघटना, पक्ष, जात, धर्म बाजूला सोडून एकमेकाची प्रगती कशी होईल. अनेक ठिकाणी मात्र एकमेकाची तंगडी खेचण्याचा प्रकार होतो, पण इथं मात्र आम्ही लिफ्ट देण्याचा प्रयत्न करतो. अशा जिद्दीच्या आणि भिन्नीच्या संदीप शिंदेंचा, ज्यांना मी आमदार म्हणतो, त्याचा आज वाढदिवस, कार्यालयाचं उद्घाटन. आणि आपण बघताय सर्व मित्र आहे, गोत्र आहे, सर्व नातेवाईक, हे ह्या क्षणाची आम्ही वाट पाहतो. तसं वाढदिवस हे चिंतन आणि मनन असतं की वर्षभराच्या कालावधीमध्ये आमच्या हातून काय चुका झाल्यात त्या दुरुस्त करायच्या असतात आणि काय आम्ही चांगलं काम केलं आहे त्यापेक्षा गतिमान पद्धतीनं कामकाज करावं. ही प्रेरणा आणि ध्येय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, PL group असेल, जनरल माथाडी कामगार युनियन असेल की केडरचे लोक असतील, आम्ही परिवार समजतो. आणि या परिवाराच्या सदस्याला मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन, तथागताच्या चरणी प्रार्थना करेन, त्याच्या सर्व इच्छा, अपेक्षा, स्वप्नपूर्ती हो.
त्याच्या हातून देशाची, राज्याची, समाजाची, आपल्या परिवाराची सेवा घडो, अशाच प्रगतीपथावर जावो. मी, माझं पक्ष आणि माझं परिवार सदैव त्यांच्यासोबत आहे. अशाच प्रगतीपथावर जावं ही अपेक्षा करतो आणि वाढदिवसाच्या व ह्या कार्यालयाला उद्घाटनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
तसेच भूषण लोंढे यांनीही आपले मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा दिल्यात.
मित्र, युवा उद्योजक संदीपजी शिंदे उर्फ आमदार यांना आमच्या केडर जनरल माथाडी कामगार संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व आमचं PL group Maharashtra राज्य परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. यांची खूप भरभराट हो, खूप प्रगती हो, हीच शुभेच्छा. जय भीम.
तर या प्रसंगी सत्कार मूर्ती संदीप शिंदे यांनी आभार मानले.
धन्यवाद सर्वांचे, बॉसचे, भूषणभाईचे, नानाभाईचे, सर्वांचे धन्यवाद.
या कार्यक्रमास रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते नानाजी लोंढे, धीरजभाऊ शेळके, जीवन रायते, विकास काजळे, अंकुश दाभाडे, किशोर निकम, कल्पेश कांडेकर, देवेंद्र पाटील, चेतन खैरनार, रोहन पाटील, समाधान ठोके, संतोष पवार, नाना जाधव, रविमामा पालवे, कमलेश पगारे, मच्छिंद्र गंधाट, विनोद गवळी, शशांक सोनवणे, विकी गायकवाड, बाळासाहेब उजगरे, संदीप गांगुर्डे, ज्वाला प्रसाद, संदीप वानखेडे, गणेश बत्तीसे, विनायक साताळे यांसह PL group सदस्य, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी आणि केडरचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.